देव, देश आणि धर्म जागृती करण्यासाठी म्हसळा तालुका हिंदू संघटनेतर्फे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हसळा तालुका शहरात हिंदू जागरण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज हबप शिरीष महाराज मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी अकरा वाजता म्हसळा न्यू इंग्लिश स्कूलच्या पटांगणात संपन्न झाला. सकाळी दहा वाजता ग्रामदैवत श्री धावीरदेव महाराज मंदिर ते न्यू इंग्लिश स्कूलपर्यंत धर्मदिंडी सोहळा व धर्मध्वज पूजन संपन्न झाले. आयोजित हिंदू धर्म जागरण मेळाव्याला मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते.
खरं तर हिंदू समाजामध्ये हिंदुत्वाचा जागृत भाव निर्माण करणं हाच आजच्या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश होता. त्यानिमित्ताने म्हसळा तालुक्यातील हजारो हिंदू बांधव या कार्यक्रमाला या म्हसळा नगरीमध्ये उपस्थित झाले होते. महिलांची संख्या लक्षणीय होती आणि या सगळ्यांच्या सगळ्यांनी मनामध्ये एकच निर्धार केला की हिंदू धर्मरक्षणासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होणं काळाची आवश्यकता आहे. लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, गोहत्या असेल, धर्मांतरण असेल, या सगळ्या हिंदू धर्माविरोधीतील विषवल्ली विरुद्ध हिंदू म्हणून जागृत होऊन या सगळ्या संकटांचा सामना करण्यासाठी हिंदू म्हणून एकत्र यावं, हाच खऱ्या अर्थानं आजच्या हिंदू धर्म जागरण सभेचा उद्देश होता. खऱ्या अर्थाने दहा हजारांपेक्षा जास्त हिंदू समाज, महिला भगिनी असतील, आबालवृद्ध असतील, मोठ्या संख्येने म्हसळा तालुक्यातील उपस्थित झाले होते आणि या म्हसळा तालुक्यातील प्रत्येक गावाट गावातील वाडी वस्तींवरील हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित होता. खऱ्या अर्थाने अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. असाच हिंदू समाज एकत्रित प्रत्येक ठिकाणी यावा हीच मनस्वी इच्छा.
आज म्हसळा तालुका हिंदू जागरण दिंडी आयोजित करण्यात आली होती आणि त्या महासभेला तुकाराम महाराजांच्या अकरावे वंशज मोरे देऊळकर महाराज यांचं प्रबोधन होतं. हिंदू संस्कृती, हिंदू धर्माच्या रीतिरिवाज आणि इतर धर्म जो आपल्या हिंदू धर्माच्यावर जे काही संकट आणण्याचा प्रयत्न करतो, म्हणून हिंदू समाजाला या म्हसळा तालुक्यातील हिंदू महिला व पुरुष मंडळींना ते आव्हान करण्यात आलं आणि हिंदू एकता कायमस्वरूपी राहिली पाहिजे. येणारे कोण कुठले मोठे संकट असतील तर एकजुटीने ते संकटाला मात करण्याची ताकद ह्या हिंदू संघटनेच्या माध्यमातून आज म्हसळा तालुक्यातून दहा हजाराच्या वरती फक्त आठ दिवसात हाक मारून ही सर्व मंडळी स्वखर्चाने आपल्या हिंदू संघटनेची विचार मांडण्यासाठी इथं उपस्थित राहिले होते. त्याबद्दल मी म्हसळा तालुक्याच्या सर्व हिंदू बांधवांचे असेच एकजुटीचा प्रयत्न आणि यशस्वी करण्याचं काम आम्ही हिंदू संघटनेची कमिटी आणि तालुक्यातील सर्व हिंदू समाज आणि महिला पुरुष मंडळी करतील.